नमस्कार. माझं भाषण कला प्रशिक्षणाचं पुढील शेड्यूल कसं असणार आहे, कोल्हापूर, पुणे, मुंबई, नाशिक, नगर या बॅच कशा असणार आहेत, संभाजीनगर आणि नागपूरसुद्धा, या सगळ्या जिल्ह्यात, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात माझं भाषण कला प्रशिक्षणाचं <clears throat> पुढील शेड्यूल कशा पद्धतीने असणार आहे याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. सविस्तर ऐका. आपलं येणाऱ्या फेब्रुवारीमध्ये माझं भाषण कला प्रशिक्षणाचं निवासी प्रशिक्षण लोणावळ्यात होणार नाही, तर हे प्रशिक्षण कमी फीसमध्ये विदाऊट रेसिडेन्सी कोल्हापूरला असणार आहे. कोल्हापूरला दहा, अकरा आणि बारा तारखेला तीन दिवसाचं प्रशिक्षण होणार आहे आणि हे माझ्या लोणावळ्यातली जी फीस असते यापेक्षा अगदी कमी फीसमध्ये होणार आहे. दुसरं प्रशिक्षण परत मार्चमध्ये सोळा, सतरा, अठरा मार्च लोणावळा या ठिकाणी होणार आहे आणि परत एप्रिलमधलं निवासी प्रशिक्षण संभाजीनगरला होणार आहे. लोणावळ्याला जे प्रशिक्षण होतं ते प्रत्येक महिन्याला होतं, फक्त फेब्रुवारी महिन्यातलं प्रशिक्षण फेब्रुवारी एंडिंगला माझ्याकडं वेळ नाही आहे, शिवजयंतीचे व्याख्यान आणि कीर्तनं आहेत, शेड्यूल माझं बिझी आहे आणि म्हणून ते आपण कोल्हापूरला थोडंसं शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला म्हणजे दहा, अकरा, बारा तारखेला घेतोय. आणि ऑनलाईन ऑफलाईन वेगवेगळे कोर्स, एक वर्षाचा कोर्स, सहा महिन्याचा कोर्स, दोन महिन्याचा कोर्स, तीन दिवसाचा निवासी, असे वेगवेगळे कोर्स आहेत. आणि येणारं वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक सुद्धा आता बऱ्यापैकी आणखीन वाढवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडा बदल केलेला आहे. सगळ्या महापुरुषांच्या जन्मतारखा, पुण्यतिथी आम्ही त्याच्यामध्ये ॲड केल्या आहेत. साहजिकच त्याची किंमत आता वाढलेली आहे. म्हणून पुस्तक घेताना पूर्वी ज्या व्हिडिओमध्ये किंमत सांगितली ती किंमत आता राहिलेली नाही, ती किंमत आता खूप वाढलेली आहे. आणि म्हणून पहिली किंमत समजून घेऊन कॉल करू नका, लक्षात ठेवून ती कॉल करू नका. पुस्तकाच्या किमती दरवर्षी बदलतात आणि भाषणकला प्रशिक्षणात सुद्धा प्रत्येक वर्षी वेगवेगळे कोर्स काहीतरी येतात आमचे, आणि म्हणून आमच्या संपर्कात राहा. अठ्ठ्याण्णव नव्वद बासष्ट अठ्ठावीस चौवेचाळीस हा ऑफिसचा नंबर आहे. या ऑफिसच्या नंबरला कॉल करून तुम्ही अधिक माहिती विचारू शकता. अशा पद्धतीनं माझं तीन दिवसाचं, एक वर्षाचं, सहा महिन्याचं वेगवेगळं आणि वेगवेगळ्या शहरातलं भाषण कला प्रशिक्षण वर्ग चालणार आहेत. माहिती तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा आणि तुमच्या वक्तृत्वात बदल करण्यासाठी आमचं तीन दिवसाचं, खास करून तीन दिवसाचं प्रशिक्षण असतं, त्यामध्ये आत्मविश्वास आणि स्टेज डेअरिंग खात्रीनं वाढवून दिली जाते. हे तीन दिवसाचं प्रशिक्षणाचं शेड्यूल समजून तुमची बुकिंग आजच करून ठेवा. भेटूया आमच्या तीन दिवसाच्या निवासी भाषण कला प्रशिक्षणामध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.